मंडळी, हे कढण केलं आहे मी. ह्याच्यामध्ये पालकाचं पाणी आणि पालक शिजवताना जे पाणी तयार होतं ते आणि पालक थोडासा क्रश केल्यानंतरचं त्याचं उरलेलं गाळाचं पाणी आणि बीटाचं पाणी, बीट शिजवताना पाणी घातलं होतं तर ते मिळून त्यात कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि थोडासा गरम मसाला मी घातला आहे. आणि आता ह्याच्यावर मी फोडणी टाकणार आहे. ही फोडणी तेल, जिरं आणि हिंगाची आहे आणि थोडंसं किंचितसं त्याच्यात मी हिंग टाकलं आहे, हळद टाकली आहे सॉरी. आणि आता हे मी उकळायला ठेवणार आहे. कधी काय होतं, बिटाचं पाणी उरतं, कोणी प्यायला तयार नसतं, कोणाला ते आवडत नाही, लहान मुलं पित नाहीत. मग हे असं कढण करून जर त्यांना दिलं तर ते पौष्टिक होईल आणि अनायसे पालक आणि बीट दोन्ही प्रकारे आत पोटात जातील मुलांच्या पण. त्यामुळे आता हे छान उकळून घेऊया. हे छान उकळलं की त्याची चव बघू. हे बघा, त्याला किती सुरेख रंग आला आहे आणि आता छान ते उकळायच्या तयारीत आहे. कधी कधी काय होतं, आपण ते बिटाचं पाणी कोणी पित नाही म्हणून बऱ्याच वेळेला फेकून देतो. मुलं तोंड वाकडं करतात, पित नाहीत, टाकून देतात. अशा पद्धतीने जर त्यांच्या पोटात बीट आणि पालकाचं पाणी जर गेलं तर त्याहून पौष्टिक काहीच नाही. हे बघा, हे किती सुंदर दिसतंय. आता ह्याला एक छान उकळी येईल की मग ते प्यायला रेडी आहे. हे बघा, ह्याला छान उकळी आली आहे. हे आपलं कढण तयार आहे. पालक आणि बीटाच्या पाण्याचं हे कढण आहे. किती सुंदर आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला जरूर आवडेल. आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्ही करून बघितलं का आणि तुम्हाला ते कसं वाटलं. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.